बुलडाणा चौफेर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. श्री शिवाजी हायस्कुल व कनिष्ठ महाविद्यालय मेरा बुद्रुक इथं पालक सभा संपन्न. चिखली तालुक्यातील मेरा बुद्रुक येथील श्री शिवाजी हायस्कुल व कनिष्ठ महाविद्यालय इथं पालक मेळावा पार पडला. पालक मेळाव्याच्या सभेच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य पी एस कावरे हे होते. पालक सभेमध्ये विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्या आणि अडचणी व त्यावरील उपाय यावर सकारात्मक चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविक भाषणामध्ये पी डी खरात यांनी पालकांनीही आपल्या मुलांकडे वैयक्तिक लक्ष देऊन शाळेमध्ये काय शिकवले जाते, काय गृहपाठ दिला जातो असं सांगितले आणि पालक सभा घेण्याचा मुख्य उद्देश काय आहे हे समजावून सांगितले. प्रशांत पडघान सर यांनी विविध परीक्षेचे फॉर्म भरताना, शासकीय योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरताना घ्यावयाची काळजी यावर मार्गदर्शन केले. यावेळी पालकांनी मांडलेल्या विविध समस्या व अडचणी यावर सकारात्मक चर्चा करून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी, बौद्धिक, मानसिक, शारीरिक विकासासाठी आमच्या शाळेचे कर्मचारी कटिबद्ध आहेत अशी ग्वाही प्राचार्य पी एस कावरे यांनी दिली. या सभेला प्रामुख्याने मनुबाईचे सरपंच संदीप वायाळ, ग्रामपंचायत सदस्य भगवान सवडतकर, पत्रकार सुनील अंभोरे, अणथा पडघान, रामेश्वर चेके, राजेश गाडवे, शिक्षक प्रतिनिधी P D Kharat, D D Kedar, Prashant Padghan व मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डी डी केदार, प्रास्ताविक पी डी खरात तर आभार प्रदर्शन प्रशांत पडघान यांनी केले. बुलडाणा चौफेर न्यूज चॅनल, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सुनील अंबोरे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.